नमस्कार. ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा जागतिक स्तनपान आठवडा म्हणून साजरा केला जातो. स्तनपानाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि त्या बाबतीत जनजागृती निर्माण करण्यासाठी हा आठवडा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात स्तनपानाचे फायदे. स्तनपानाचे असंख्य फायदे आहेत आणि जसे ते बाळाला आहेत तसे आईला सुद्धा आहेत. तर सुरुवात करूयात आईला होणाऱ्या फायद्यांपासून. स्तनपानाचा सर्वात मोठा आणि अगदी लगेच दिसून येणारा फायदा म्हणजे प्रसूतीनंतरचा रक्तस्राव कमी होणं. जितक्या लवकर आई स्तनपान सुरू करेल तितका आईचा रक्तस्राव लवकर कमी होतो. आईचं गर्भाशय आकुंचन पावायला मदत होते, त्यामुळे पोटाचा वाढलेला आकारही कमी व्हायला मदत होते. शिवाय स्तनपान हे आईच्या शरीरातील प्रथिनं, कर्बोदकं आणि कॅलरीज वापरूनच तयार होत असतं. त्यामुळे आईचं वजन आणि बांधा पूर्ववत यायला स्तनपानामुळे मदत होते. त्यामुळे स्तनपान करणं आणि ते सहा महिने न विसरता इतर वरचं काहीही न देता करणं आयांच्या फिगरसाठी खूप महत्वाचं आहे. स्तनपानाचा पुढचा फायदा म्हणजे आई आणि बाळामधलं नातं. स्तनपान ही आई आणि बाळातल्या नात्याची एक पहिली सुरुवात असते. त्यामुळे त्यांच्यातलं भावनिक नातं सुरू होण्यासाठी आणि ते दृढ होण्यासाठी स्तनपान खूप मदत करतं. ज्या आया रेग्युलर स्तनपान करतात त्या जास्ती आनंदी आणि निरोगी राहतात. अशा आयांमध्ये पुढे जाऊन गर्भाशयाचे आणि स्तनाचे कॅन्सर होण्याचं प्रमाणही खूप कमी असतं असं आढळून आलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्तनपान बाळाला जेव्हा हवं तेव्हा, बाळाला ज्या हवं त्या टेम्परेचरमध्ये आणि कुठलंही पूर्वतयारी न करता देता येतं, अगदी स्वस्त आणि मस्त. हे झाले आईसाठीचे फायदे. आता बाळाला स्तनपानाचे काय फायदे होतात हे आपण बघूयात. आता हे फायदे तर इतके असंख्य आहेत की प्रत्येक फायदा सांगणं अवघड आहे, पण तरीही महत्त्वाचे फायदे सांगायचे झाले तर बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आईला सुरुवातीला जो पिवळसर रंगाचा चीक येतो तो बाळाला न विसरता द्यायला हवा. तो म्हणजे बाळाचं पहिलं लसीकरण असतं. तो चीक घेतल्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याला अनेक आजारांपासून संरक्षण मिळतं आणि पुढे जाऊन बाळ सारखं आजारी पडण्याची शक्यता अनेक पटींनी कमी होते. बाळाचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपान हे बाळासाठी पूर्णान्न आहे. त्यामध्ये सगळी पोषक द्रव्य आहेत. बाळाला स्तनपान सुरू असताना इतर काहीही द्यायची पहिले सहा महिने गरज नाही. त्यावर बाळाची उत्तम प्रकारे वाढ होते. बाळाच्या मेंदूची, शरीराची आणि सगळ्याच अवयवांची पुरेशी वाढ पहिल्या सहा महिन्यात केवळ स्तनपानावर होते.
पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे स्तनपान ज्या बाळांना रेग्युलरली दिलं जातं ती बाळं शांत असतात, कमी किरकिर करणारी असतात असंही लक्षात आलं आहे. आईचा जसा फायदा आपण बघितला, नातं आईचं आणि बाळाचं, तो बाळाचाही फायदा आहे की बाळाचंही आईशी नातं जोडलं जातं स्तनपानामुळे. आणि बाळाचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आता असं लक्षात आलंय की ज्या बाळांना लहानपणी आईनी पुरेसं स्तनपान केलंय अशा बाळांना भविष्यामध्ये जाऊन मधुमेह, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा ह्यासारख्या व्याधी होण्याचं प्रमाण कमी आढळून आलंय. त्याच्यामुळे जर का बाळांना हेल्दी आणि फिट ठेवायचं असेल तर सगळ्यात पहिली सुरुवात स्तनपानापासून करायला पाहिजे. पुरेसं स्तनपान दिलं पाहिजे, म्हणजे आई सुद्धा फिट आणि बाळही फिट. तर हे झाले स्तनपानाचे फायदे. तुमच्या मनात ह्याविषयी काही शंका असतील, तुम्हाला तुमचे काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते नक्की करा. कमेंट्समध्ये तुम्ही तुमचे अनुभव लिहू शकता आणि आमचे पुढचे व्हिडिओज पाहत राहा. Thank you.